नमस्कार मैत्रिणींनो, पाहिलं काय आहे हे? बरोबर, हे आहेत मोतीचूर लाडू. बघा कसे अगदी रसरशीत आहेत. हे नुसते मोतीचूर लाडू नाहीत, तर हे आहे गुलकंद मोतीचूर लाडू. आणि हो मैत्रिणींनो, रेसिपी करायला वेळ लागतो, पण रेसिपी अगदी सोपी आणि कमी साहित्यामध्ये आहे. चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी दोन कप बेसन पीठ घेतलेले आहे. ते गिरणीतून दळून आणलेले आहे. तुम्ही ते विकत देखील आणू शकतात. बेसन पीठ मी छानपैकी चाळून घेत आहे. आपले पीठ चाळून झालेले आहे. आता त्यामध्ये एक कप पाणी घेऊन ते थोडे थोडे पाणी घालून पीठ हलवून घेत आहे, म्हणजे पिठाच्या गुठळ्या होणार नाहीत. एक कप पाणी पूर्ण टाकून झालेले आहे. आता अजून अर्धा कप पाणी घेतलेले आहे आणि पीठ छान हलवून घेत आहे. पीठ तयार करायला आपल्याला दीड कप पाणी लागलेले आहे. दोन कप पिठासाठी दीड कप पाणी हे अगदी योग्य मेजरमेंट आहे. अगदी आपण भजे करतो त्या पिठापेक्षा थोडेसे पातळ, म्हणजे दोन चम्मच पाणी तुम्हाला अधिक टाकावे लागेल आणि ही योग्य कन्सिस्टन्सी येते. आता पिठामध्ये आपण चिमूटभर सोडा टाकून घेत आहोत आणि पीठ चांगले पुन्हा हलवून घेत आहोत. सोड्यामुळे बुंदी आपली छान कुरकुरीत होते. पीठ छान हलवून झाले आहे. आता ते दहा मिनिटांसाठी रेस्ट करायला ठेवूया. तोपर्यंत आपण पाक करून घेऊ. इथे दीड कप साखर घेतलेली आहे. दोन कप पिठासाठी दीड कप साखर घेतलेली आहे. त्यात अर्धा कप पाणी टाकून घेतलेले आहे. आता साखर विरघळेपर्यंत आपण पाकाला हलवून घेऊया. पाक आपला छान उकळला आहे. आता त्यामध्ये फूड कलर टाकून घेतला आहे. मी ऑरेंज कलरचा फूड कलर टाकलेला आहे. साखर विरघळल्यानंतर आपण पाक चेक करत आहोत. बघा, पाकाला अशी एक तार आलेली नाही आहे. तार येते आणि लगेच तुटते, म्हणजे पाक असा चिपचिपा झालेला आहे, म्हणजेच तो आपल्या लाडूसाठी पाक तयार आहे. पहा, आपल्या बुंदीसाठी केलेल्या बॅटरच्या वरती थोडे बुडबुडे आलेले आहेत, म्हणजेच आपले बॅटर छान मुरले गेले आहे. आता त्याला पुन्हा एकदा छान हलवून घेऊयात. इथे बुंदी करण्यासाठी मी सॉसची बाटली वापरलेली आहे. तुम्ही चाळणी किंवा बुंदीचा झारा असेल तर तो तुम्ही वापरू शकता. बघा, सॉसच्या बाटलीतून देखील बुंदी ही छान पडत आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पायपिंग बॅगसुद्धा वापरू शकतात. तेल गरम झालं आहे. आता त्यामध्ये मी बुंदी टाकून घेत आहे. तेल आपलं हे मीडियम फ्लेमवर असलं पाहिजे, म्हणजे बुंदी छान गोल गरगरीत येते. तुम्हाला मी स्टीलच्या चाळणीने देखील बुंदी करून दाखवत आहे. बघा, पीठ आधी आपल्या मनाने बरोबर खाली पडते.
नंतर चाळणीला आपल्या दुसऱ्या हाताने मधून मधून टॅप करावं म्हणजे ही बुंदी पडत राहते. कढईत मावेल एवढीच बुंदी पाडावी म्हणजे ती छानपैकी तळली जाते. एक मिनिटभरानंतर बघा बुंदी आपली छान तळली गेली आहे. आता ती काढून घेत आहे. पहा बुंदी किती छान कुरकुरीत झाली आहे. आता सगळ्या पिठाची बुंदी करून घेऊ. आणि हो, चाळणीने एक बॅच टाकून झाल्यानंतर दुसऱ्या वेळेस टाकण्याच्या अगोदर चाळणी ही दोन्ही साईडनी पुसून घेऊ. त्यासाठी एखादा कॉटनचा कपडा ओला करून घ्यायचा आणि दोन्ही साईडनी चाळणी छान पुसून घ्यायची, म्हणजे दुसरी बॅच पडताना ही छान गोल गरगरीत पडते आणि बुंदी पडताना काही अडचण देखील येत नाही. बघा आपली सगळी बुंदी ही छान मस्तपैकी तयार झालेली आहे. आता लाडू करायला घेऊ, पण आपल्याला बुंदीचे लाडू नाही तर मोतीचूरचे लाडू करायचे आहे. मोतीचूरची बुंदी ही आकाराने थोडी लहान असते. बुंदीला आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊयात आणि पल्स मोडवर दोनदा तीनदा फिरवून घेऊयात, म्हणजे बुंदी छान बारीक होते. पहा बुंदी छान दाणेदार झालेली आहे. आता पॅनमध्ये बुंदीसाठी लागणारे काजू आपण छान परतून घेऊ. तुम्हाला आवडेल ते ड्रायफ्रूट्स तुम्ही टाकू शकतात. पाकात मी वेलची पूड टाकून घेत आहे. आणि हो, आपले नुसते मोतीचूर लाडू नाही तर गुलकंद मोतीचूर लाडू आहेत, म्हणून पाकामध्ये दोन चमच भरून गुलकंद टाकून घेतला आणि परतवलेले काजू देखील टाकून घेतले. आणि हे सगळे मिश्रण आता आपण बारीक केलेल्या बुंदीमध्ये छानपैकी मिक्स करून घेत आहे. मिश्रण हलवून घेत असताना गॅस हा चालूच ठेवला आहे. दोन ते तीन मिनिटांनंतर मिश्रण छान हलवून झाल्यानंतर गॅस बंद केला आहे आणि मिश्रण झाकून ठेवले आहे. अर्ध्या तासानंतर आपण पाहत आहोत, पहा मिश्रण आपले छान घट्ट झालेले आहे. आता ते पुन्हा एकदा आपण छानपैकी मिक्स करून घेऊयात. त्यात तुम्हाला अजून कोणते ड्रायफ्रूट पाहिजे असेल तर ते तुम्ही टाकू शकता. आता मिश्रण हातावर घेऊन त्याचे छोटे छोटे लाडू वळवून घेऊ. तुम्हाला लहान मोठे कसे पाहिजे आहेत ते तुम्ही करू शकता. पहा सगळे लाडू मी छान वळवून घेतलेले आहे आणि त्यावर काजूने छान गार्निशिंग केले आहे. तुम्ही पिस्ता किंवा बदाम कशानेही गार्निशिंग करू शकता. असे गुलकंदाचे मोतीचूर लाडू आपले छानपैकी तयार झालेले आहे. आता एक लाडू मी तुम्हाला तोडून दाखवते. पहा आतून कसा छान दाणेदार आणि रसरशीत झालेला आहे. असे हे लाडू दोन तीन दिवस असेच रसरशीत राहतात. अशी ही गुलकंद मोतीचूर लाडवाची रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडेल, त्यांची टेस्टही आवडेल. अशी ही रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.